बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो बघा की आपल्या माणसाच्या इतिहासामध्ये मागच्या मे बी 1.5 लाख वर्षात काय घडलं असेल, बरोबर ना? आपण इथपर्यंत पोहोचलो कसं? आपण ह्या सगळ्या ज्या स्पेसीज आहेत पृथ्वीवर, सगळे जे प्राणी आहेत त्यांच्या पूर्ण लॅडरमध्ये टॉपला काय आहे? आपण सगळ्या प्राण्यांवर राज्य कसं करतो? आपण पूर्ण बाकीच्या प्राण्यांपेक्षा एवढे हुशार कसे, बरोबर ना? हे बरेचसे प्रश्न पडले असतील. आता नेमकं काय होतं बघा, लक्षात घ्या. निसर्गाचा नियम आहे. काय नियम आहे? जर हॅबिटॅट चांगला असेल, जर वातावरण अनुकूल असेल तर निसर्ग काय करतं? रिप्रोडक्शन करतं. त्या स्पेसीजचं परत दुसरं रूप बनवतं, पुढचं रूप बनवतं, बरोबर? आता त्याचे 4 प्रकार आहेत बघा. 4 प्रकारच्या स्पेसीज आहेत तशा. पहिलं माणसासारखं. इथे काय होतं, आपण आपल्यासारख्याच दुसऱ्या आपल्या पुढच्या पिढीला जन्म देतो डायरेक्ट आपल्या शरीरातून. एक प्रकार. दुसरा प्रकार आहे अंड्यातून जन्म घेतात स्पेसीज. ओके. तिसरा प्रकार आहे, तिसरा प्रकार महत्वाचा आहे बघा. कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की मी बरणी समजा जर एखादी बरणी प्लास्टिकची आपण जर पॅक करून ठेवली आणि बरेच दिवस तशी ठेवली, त्या बरणीमध्ये समजा फुटाणे आहेत, शेंगदाणे आहेत किंवा चणे आहेत, चण्याची बरणी जर पॅक करून ठेवली, महिन्याभरात किंवा 15 दिवसात आपण जर घरी नसेल, काही हालचाल होत नसेल त्याच्या आजूबाजूला, तर ऑटोमॅटिक त्याच्यात भुंगे तयार होतात, होतात ना? प्रश्न पडला असेल अशी हे भुंगे आले कुठून? तर तो तिसरा प्रकार आहे. या स्पेसीजला आई बापाची गरज पडत नाही. जीव जंतू कीटक हे ऑटोमॅटिक जन्म घेतात. चौथा प्रकार आहे जे जमिनीतून बाहेर येतात, जे बीज आहे, बी बियाणं ते जमिनीतून बाहेर येतात. हे 4 प्रकारे निसर्ग या ज्या स्पेसीज आहेत त्यांना पुढे पुढे जन्म देतात. आता निसर्ग कायम बॅलन्स ठेवायचा प्रयत्न करतो, ऑलवेज इन इक्विलिब्रियम. निसर्गाचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक स्पेसीज ही जगलीच पाहिजे, कारण निसर्गाने असं बनवलंय की एक स्पेसीज दुसऱ्यावर अवलंबून आहे, सगळ्या स्पेसीज एकमेकावर अवलंबून आहे. पूर्ण चक्र येते, जीवन चक्र बोलतो आपण त्याला. त्यामुळं आपल्याला पण असंच जगवत आलाय निसर्ग. ओके. आता इथे होतंय काय लक्षात घ्या. इथे निसर्ग त्याच्या ज्या मेमरीज आहेत, त्याने ज्या स्टार्टिंगला बनवल्या आहेत ह्या ज्या स्पेसीज, त्या मेमरीज पुढे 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 न्यायचा प्रयत्न करतो तशाच्या तशा, किंवा त्यात थोड्याशा सुधारणा करून.
सो जे नॉलेज, ज्ञान आहे, जे नॉलेज ट्रान्सफर होत आहे स्पेसिसमधून आपल्या आईबाबाकडून आपल्याकडं आलं. कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो, छोटंसं कुत्रं कधी पाण्यात पडलं नाही, जर पाण्यात पडलं तर ते ऑटोमॅटिक पोहायला लागतं. तर ह्या ज्या मेमरीज आहेत त्याला त्याच्या जीन्समधून ट्रान्सफर झाले. ओके, प्राण्यांमध्ये, बऱ्याचशा प्राण्यांमध्ये फिक्स्ड बऱ्याचशा मेमरीज ट्रान्सफर होतात. आपलं वेगळं आहे, आपल्याला सगळं शिकवावं लागतं, कारण आपल्याला विचार करण्याची शक्ती दिली आहे देवाने किंवा निसर्गाने. आपण विचार करू शकतो आणि शिकू शकतो. आपल्या हत्याराला आपण जेवढी धार लावणार तेवढं ते मजबूत बनतं आणि आपण वंडर्स करू शकतो. लक्षात आता बघूयात आपण किती इंटरेस्टिंग आहे बघा. 1.5 लाख वर्ष मागचे बघू की आपण इथपर्यंत आलो कसं, आपले काइंड ऑफ पुनर्जन्म कसे होत गेले. 1.5 लाख वर्षापूर्वीपासून माणूस इयर्स कसा कसा आलाय बघा. पहिल्यांदा आपण प्राण्यांसारखे जंगलात राहत होतो, शिकारी करायचो, दुसऱ्या प्राण्याची शिकार करून खायचो, दुसरं फळं खायचो, भाज्या खायचो, म्हणजे खाण्याच्या जेवढ्या गोष्टी आहेत ह्या पृथ्वीवर त्या सगळ्या खायचो. प्रत्येक दिवस त्या काळात आपल्याला घराच्या बाहेर पडावं लागायचं आपल्या खाण्याच्या शोधामध्ये, शिकारीच्या शोधामध्ये. आता नंतर नंतर काय झालं बघा, आता त्यात पण नेचर कसं सिलेक्शन करतं बघा. आता त्याला बोलतात नॅचरल सिलेक्शन. जसं आपण कांदे निवडतो ना, कांदे चाळता तुम्ही गावाकडं, खराब खराब कांदे काढून टाकता आणि चांगले कांदे फक्त निवडता आणि विकायला नेता. फळं, खराब फळं काढून टाकतो. तसंच होत आलंय निसर्गाचं. निसर्गाने पण तसंच करत गेलाय बघा. जे ज्यावेळेस लढाई करायचो आपण किंवा ज्यावेळेस प्राण्यांबरोबर लढायचो, जंगलामध्ये शिकार करायचो, जे पॉवरफुल होते शक्तीनी पण आणि दिमागनी पण, मेंदूनी पण, जे हुशार होते, जे काहीतरी जाळं कडून जाळ्यात अडकून शिकारीला अडकवत होते किंवा प्रेडेटर्स जे शिकारी प्राणी आहेत, वाघ, सिंह वगैरे, त्यांच्यापासून वाचत होते, कसं वाचायचं त्याचं डोकं लावत होते, ताकद लावत होते, जे पॉवरफुल होते शरीराने आणि दिमाखाने ते पुढे गेले. जे कमकुवत होते ते गळाले, बळी पडले तिथेच. त्याला बोलतात नॅचरल सिलेक्शन. जसे आपण कांदे निवडतो ना, तसंच आपल्याला निवडत आलेत. आपल्या आतमध्ये जे जीन्स आहेत ते असे निवडत आलेत. एक इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहे बघा जीन्सबद्दल सांगतो तुम्हाला.
आपल्या शरीरामध्ये किती जीन्स आहेत, can you believe? कधी विचार केला? एक जीन्स तर आपल्या शरीरातून बाहेर काढला, एकदम क्रॅम्प करून भरलेला असतो, जो जर बाहेर काढला तर त्याची 2 मीटर लांबीचा धागा तयार होतो जर स्ट्रेट केला. असे सगळे जीन्स काढले आणि एकमेकाला जर धागे जोडले तर इथून चंद्रापर्यंत, can you believe किती चक्कर होतील असे गोल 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 धागेचे. Can you believe? Just guess the number. 1.5 lakh, 1.5 lakh चक्कर होतील पृथ्वी आणि चंद्राभोवती असे. एवढे जीन्स क्रॅम्प करून आपल्या शरीरामध्ये भरलेले. म्हणजे बघा, विचार करा, कधीपासूनच्या मेमरीज असतील त्याच्यामध्ये, आपल्याला अजून माहिती नाही आहे, रिसर्च चालू आहे त्याच्यावर. इंटरेस्टिंग फॅक्ट अजून एक आहे, सगळ्या माणसाचे किंवा सगळ्या स्पेसिसचे आपले जीन्स काढले आणि जर कम्पेअर केले तर 99.6% जीन्स समान आहेत, सेम आहे. फक्त 0.4% जीन्स वेगळे आहेत आणि त्याच्यावरून ठरतं आपण दिसतो कसं, आपण बोलतो कसं, आपली मानसिक स्थिती कशी आहे, आपले करेज लेवल काय आहे, या सगळ्या गोष्टी फक्त 0.4% DNA ठरवतात. आणखी एक फॅक्ट आला आहे, जी आपली बॉडी बनते ना छोट्याशा जीन्सपासून, DNA पासून, ती बॉडी बनण्यासाठी फक्त 1.5% DNA engage होतात. फक्त 1.5%च DNA काम करतात 100% मधले, म्हणजे 98.5% DNA बाकीच्या गोष्टी करतात. आता हा रिसर्चचा पार्ट आहे, मी पुढच्या मे बी लेक्चरमध्ये हा पुढे कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. सायंटिस्ट पण शोध लावत आहेत आणि मी पण रिसर्च करतोय त्याच्यावर, काय नेमकं एक्झॅक्टली हे 98.5% DNA नेमकं काय काम करतात. त्यातले काही कामं असे आहेत की बाकीचे जे ह्या ज्या प्रोसेस चालतात प्रोटीन्स बनवण्याच्या किंवा शरीर बनवण्याचं, पूर्ण शरीर प्रोटीनपासून बनवलेलं आहे, केसापासून तर नखापर्यंत, लक्षात घ्या. हे बनवण्याचं कसं बनवायचं, त्याच्या ज्या मेमरीज आहेत त्या DNA मध्ये असतात, ते हळूहळू हळूहळू डिकोड करतंय. जसं कम्प्युटर डिकोड करतं ना प्रोग्रॅमिंग, तसं डिकोड करतंय आणि तसं बनवत जात आहे शरीर. फक्त 1.5% DNA engage होतात, बाकीची 98.5% गव्हर्निंगचं काम करतात, गव्हर्नन्स आणि बरेचसे बाकीचे कामं करतात. भरपूर इंटरेस्टिंग आहे बघा, विचार करा. आता आपण थोडंसं बघू 1.5 लाख वर्षात एक्झॅक्टली काय झालं. सो पहिलं काय झालं, आपण विचार करायला लागलो की मी रोज रोज कुठं शिकारीला जाणार, रोज रोज कुठं फळं शोधायला जाणार, त्याच्यापेक्षा काय करू? कुणीतरी विचार केला, आपण जर ते प्राणी जर घरी पाळले तर, डोमेस्टिकेट केलं तर, डोमेस्टिकेशन ऑफ ॲनिमल्स, प्राणीच आणले आणि घरी पाळायला सुरुवात केली आणि घरीच मारायचे मेंढ्या वगैरे, ओके, बकऱ्या किंवा कोंबड्या घरी मारायच्या आणि खायच्या पाहिजे तेव्हा. त्याच्यानंतर फळाचे झाडं लावायला सुरुवात केली, ओके, घराच्या आजूबाजूला.
आता ह्या गोष्टींना भरपूर पाणी लागतं, प्राण्यांना, झाडांना. मग काय केलं, त्याच कारणामुळे सगळ्या ज्या जुन्या वस्त्या आहेत त्या सगळ्या मोहेंजोदाडो पण आपल्या नद्यांच्या कडेला जिथे गोड्या पाण्याच्या साठे आहेत त्याच्या आजूबाजूला तयार झाल्या, कारण भरपूर पाणी होतं आणि तिथे माणूस राहायला लागला. आता प्रॉब्लेम कुठं झाला, तरी पण माणूस जात होता बाहेर शोधासाठी, पण माणसाबरोबर मोठा फ्रॉड झाला बघा. त्याला बोलतात biggest fraud in human history. Interesting ना, काय फ्रॉड झाला माहिती आहे? ज्या वेळेस माणसाला गव्हाचा शोध लागला, व्हीट, त्यावेळेस आपण काय म्हणायचो, माणसाने प्राणी आणले, डोमेस्टिकेट केले, वनस्पती आणल्या, डोमेस्टिकेट केल्या, म्हणजे घराबरोबर ठेवल्या. त्या व्हीटने काय केलं माहिती आहे, माणसालाच डोमेस्टिकेट केलं, माणसालाच घरात बसवलं. व्हीट असल्यामुळे आपण घरात थप्पी लावली गव्हाची आणि घरातच खायला लागलो. घराच्या बाहेर जायचं माणसाचं बंद झालं. माणसाची जी शारीरिक शक्ती आहे ती हळूहळू कमी होत गेली, कारण माणूस बाहेर जातच नव्हता जास्त. बघा कसं कसं होत गेलं, भरपूर पॉवरफुल होतो आपण अगोदर. शरीराची शक्ती बंद झाली आणि नंतर मेंदूची शक्ती, आपण कसं वाढू, पीक वाढू, कसं करू, तशी वाढत गेली. मेंदू विकसित होत गेला आणि शरीर थोडं थोडं कमकुवत होत गेलं. त्याच्यामुळे इतिहासात कुठेतरी नोंदी असतील की जुने माणसं खूप उंच होते, खूप धिप्पाड होते, खूप ताकदवर होते. ओके, त्याचं कारणच हे, आपले जे जीन्स आहेत त्या जीन्समध्ये मेमरीज ज्या गरजेच्या आहेत, जे गरजेचं असतं तेच पुढे जातं बघा, जे गरजेचं नाही ते मागे पडतं. म्हणून आपलं शरीर छोटं होत गेलं, मेंदू वाढत गेला, पॉवरफुल बनत गेला. आता आपलं नॅचरल सिलेक्शन होत गेलं, हे लक्षात घ्या. हा पॉईंट मी टाकण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या डोक्यात. आपलं काय होत गेलं, नॅचरल सिलेक्शन. जे पॉवरफुल होते आपले अँसेस्टर्स, पूर्वज, ते वरती आले, जे हुशार होते ते वरती आले. एवढंच काय, रिसेंटचा इतिहास बघा, रिसेंट एक 500-600 वर्षापूर्वी, चला 1000 वर्षापूर्वी बघू काय होतं इंडियामध्ये. 1000 वर्षापूर्वीचा जो काळ आहे, त्याच्या अगोदर पर्शियन वगैरे अटॅक केला, त्याच्या अगोदरची गोष्ट आहे. मुघल आणि पर्शियन्स आले अगोदर, पर्शियन्स अगोदर आले, नंतर मुघल्स आले आणि नंतर इंग्रज आले आपल्या कंट्रीमध्ये. त्याच्या अगोदर एशिया खंड हॅबिटाट एकदम चांगला आहे बघा, वातावरण भरपूर अनुकूल आहे, चांगलं आहे. त्याच्यामुळे इथे पूर्ण जगात पहिल्यांदा इथे जीवसृष्टी तयार झाली चांगली, माणूस इथे डेव्हलप झाला. ओके, आपल्याला उलटा इतिहास सांगितला जातो, तसं नाही. इथे माणूस तयार हे झाला अगोदर, डेव्हलप झाला, हॅबिटॅट चांगला असल्यामुळे. 1000 वर्षापूर्वी GDP बोलतात ना ते, ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट, देशाचं उत्पन्न किंवा जगाचं उत्पन्न, तर 70 to 75% GDP 1000 वर्षापूर्वी चायना आणि इंडिया हे दोनच कंट्रीमधून जात होता. पूर्ण जगाचं जे GDP आहे त्याच्या विचार करा, म्हणजे भरपूर संपन्न देश होता आपला पहिला. आणि त्याच्यामुळंच सोने की चिडिया भारताचं नाव पडलं आणि परकीयांनी आपल्यावर आक्रमण केलं.
त्यावेळेस आपल्या अँसेस्टरला गरज नाही पडली. गरज असते बघा, आपल्याकडे जर कमी पडलं गोष्टी तर आपण दुसऱ्याची हिसकावून घेतो, बरोबर ना, हिसकावून घेतो. मग त्यावेळेस काय झालं, आपल्याकडे भरपूर असल्यामुळे आपण बाहेर गेलो नाही हल्ला करायला. इंग्रज किंवा पोर्तुगीज किंवा युरोपियन ज्या कंट्रीज आहेत त्या छोट्या आहेत, त्यांच्याकडे साधनं कमी आहेत, वरतून भरपूर थंडी आहे, जगणं भरपूर मुश्किल आहे, त्याच्यामुळे काय त्यांना गरज पडली. मग त्यांनी काय केलं, दुसऱ्या देशांवर हल्ले करायला सुरुवात केली, शोधायला, कंट्री शोधायला सुरुवात केली. ओके, एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे बघा, ज्यावेळेस हे जे बेट आहेत ना, बेटांचा शोध लागला, अगोदर अमेरिकेचा शोध लागला, नंतर ऑस्ट्रेलियाचा लागला, न्यूझीलंडचा लागला, तसंच इंडियाचा पण त्यांनी शोध लावला. इंडियात आपण होतोच, आपण त्यांच्या पुढे होतो. <clears throat> ज्यावेळेस शोध लागला त्यावेळेस एका बेटावरची गोष्ट आहे बघा, भरपूर इंटरेस्टिंग फॅक्ट आहे. काय झालं, हे गेले इंग्रज तिथे, हे थोडे होते संख्येने, 10-20 किंवा 50 असतील, आणि ते भरपूर होते, 2000, 5000, 10,000, 5000 असतील असं. मग यांनी विचार केला, आपण यांच्यावर जर हल्ला केला तर आपण जिंकू शकणार नाही. तिथे थोडे 5-10 दिवस राहिले, त्यांच्याबरोबर बोलीत राहिले. विचार आला याच्या मनात, आपण काय करू, पूर्ण राज्य, पूर्ण आपण जसं गेममध्ये करतो ना, हा पूर्ण इलाका जिंकण्याचा प्रयत्न करतो ना आपण, आणि तिथले सगळे लोक मारण्याचा प्रयत्न करतो. आपण काय करू, मागे जाऊ आणि जास्त लोक घेऊन येऊ आपल्याबरोबर, जास्त सैनिक घेऊन येऊ, हत्यारं घेऊन येऊ आणि यांच्यावर हल्ला करू आणि हे पूर्ण जमीन आपली करून टाकू. जमिनीवरूनच भांडणं आहेत ना सगळे, <laughs> आपल्या भाऊबंधांबरोबर शहराबरोबर सगळे जमिनीवरून भांडणं पहिल्यापासून. मग काय केलं, हा हे गेले रिटर्न, 3-3 महिने लागायचे रिटर्न जायला, गेले रिटर्न, परत आले 6 महिन्यानंतर किंवा वर्षानंतर. आता प्रॉब्लेम काय झाला माहिती, हे शोधतायत 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 100 किलोमीटरपर्यंत गेले, त्यांना कोणीही सापडलं नाही वर्षभरानंतर. सगळीकडं हाडाचे सापडे सापडले, सगळी माणसं गेली कुठं? एवढे हाडाचे सापळे बघून त्यांना कळलं की सगळी माणसं मेली. आता कशी, प्रश्न आहे ना, एवढी माणसं मेली कशी? आता ज्यावेळेस हे इंग्रज अगोदर आले होते एक वर्षापूर्वी, त्यावेळेस ते इंग्लंडमधले जे रोग आहेत ना, आजार, संसर्गजन्य रोग, जसं आपण म्हणतो ना कोरोना चायनामधून आला, असे कोरोनासारखे रोग घेऊन गेले आणि तिथे झाले, हवेत पसरले ते रोग, संसर्गजन्य रोग तिथल्या लोकांना झाले, एकाकडून दुसऱ्याला, दुसऱ्याकडून तिसऱ्याला, सगळ्यांना रोग झाले. आता त्यांच्या मेमरीजमध्ये त्यांचे जे इम्युन सिस्टम आहे, प्रतिकारशक्ती, रोग प्रतिकारशक्ती, त्याच्यात मेमरीज नव्हत्या की ह्या रोगाबरोबर लढायचं कसं, व्हायरस बरोबर लढायचं कसं. मग ते बळी पडत गेले, त्यांच्यावर उपचार पण नव्हता आणि असं असं करता करता सगळे मेले, काहीही हल्ला न करता रोगाने ऑटोमॅटिक मेले.
ही सत्य कहाणी आहे बघा, लक्षात घ्या. म्हणजे एकतर माणसांनी दुसऱ्या माणसाला मारलं आणि ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये काय केलं, इंग्रजांनी तिथली एन्श्युअर केलं की तिथले सगळे माणसं मारू आपण, म्हणजे आपलं राज्य होईल, पूर्ण जमीन आपली होईल. जमिनीचा वाद आहे सगळा न्यूझीलंड, म्हणजे तिथले जे नेटिव्ह लोक आहेत ते नष्ट झाले. अरे एवढंच काय, त्याच्या अगोदर जर गेलं आपण लाख एक वर्षापूर्वी, 1 लाख वर्षापूर्वी निअँडरटल्स नावाची एक जमात होती आपली, आपल्यासारखीच माणसासारखीच. ते छोट्या छोट्या ग्रुपमध्ये राहायचे आणि आपण जे आहेत ह्युमन्स ते मोठ्या ग्रुपमध्ये राहायचे. मग आपण त्यांच्यावर हल्ला करून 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 त्यांची सुद्धा जमात नष्ट केली. निअँडरटल्स नष्ट झाले या पृथ्वीवर. अशा बऱ्याचशा जमाती नष्ट झाल्या. जसं कांद्याचं सिलेक्शन करतो, जे कमकुवत होते ते नष्ट होत गेले. लक्षात घ्या. आता मी हा तुम्हाला सांगण्याचा काय प्रयत्न करतोय लक्षात घ्या. आपल्याला हे जे जीन्स मिळालेत ते भरपूर पराक्रमी आपल्या अँसेस्टरचे आहेत, पराक्रमी आपले जे पूर्वज आहेत त्यांचे आहेत. काही सहजासहजी मिळालेले नाही आहेत जीन्स आपल्याला. आपल्या पूर्वजांनी प्रेडेटर्स बरोबर, वाघ सिंह त्यांच्याबरोबर लढाया केल्या, वातावरणाबरोबर लढाया केल्या, बरोबर, थंडी वगैरे त्याच्यातून मग ज्याच्यातून जे स्ट्रॉंग होते तेच जगत गेले आणि त्यांचेच DNA, त्यांचंच परत प्रोडक्शन होत गेलं. फक्त सिलेक्शन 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 असं सिलेक्शन सिलेक्शन होत गेलं. रिसेंट पास्टमध्ये इवन बघा शिवाजी महाराज किंवा बाजीप्रभू देशपांडे हे भरपूर शूरवीर होते आणि त्यांचेच DNA, जे शूरवीर होते, जे स्ट्रॉंग होते, त्यांचेच जे DNA pass होत गेले. लक्षात येते की आपल्या शरीरामध्ये जे DNA cramp करून भरलेत ते किती पॉवरफुल आहेत आणि आपल्याला अजून माहित नाही 98.5% DNA काय करतायत, अजून त्याच्यावर रिसर्च चालू आहे. पण लक्षात घ्या, निसर्गाने कसं बनवलंय, माणसाला थोडं वेगळं बनवलंय. तुम्ही जर ठरवलं, आता विवेकानंद काय म्हणतात, सगळं ज्ञान तुमच्यामध्येच आहे, तुम्ही इकडे तिकडं शोधतायत त्याला. ओके, सो DNAची संख्या एवढी आहे, इवन सेल्स जरी म्हटलं तरी 37 ट्रिलियन सेल्स आहेत आपल्या बॉडीमध्ये आणि 39 ट्रिलियन बॅक्टेरिया आहेत. ट्रिलियन हा किती आहे मोठा आकडा बघा. म्हणजे आतलं जग आहे ते भरपूर मोठं आहे आपल्या शरीराचं, ते आपल्याला माहिती नाही, अजून एक्सप्लोअर केलं नाही. तसंच बाहेरचं आहे. आपली गॅलेक्सी आणि पुढची गॅलेक्सी त्याच्यात 2.5 मिलियन लाईट इयर्सचं अंतर आहे दोन गॅलेक्सीजमध्ये. आपलं जो मिल्की वे तो आणि दुसरी गॅलेक्सी याच्यामध्ये हे 25 लाख लाईट इयर्स. एक लाईट इयर म्हणजे किती माहिती आहे? प्रकाश एका वर्षात जेवढा दूर जाईल तेवढा. आणि प्रकाशाचा स्पीड किती माहिती? आणि 3 लाख किलोमीटर एका सेकंदाला एवढा दूर जातो. असं एक वर्ष होणार आणि तेवढं दूर म्हणजे एक प्रकाश वर्ष. असे 25 लाख, 2.5 मिलियन, 25 लाख वर्ष, प्रकाश वर्ष एवढे दूर आहे दोन गॅलेक्सीचं अंतर. म्हणजे बाहेरचं जग पण अनएक्सप्लोर्ड आहे, आपल्याला माहिती नाही. तसंच आतलं जग आहे अनएक्सप्लोर्ड आहे, आपल्याला माहिती नाही आहे. पण एक लक्षात घ्या, निसर्गाने आपल्याला कसं बनवलं, जेवढी तुम्ही धार लावाल ना या शरीराला, या बुद्धीला, तेवढी ती तेज होत जाणार. तेवढे तुमचे जे DNA आहेत ना 98% what ever, किंवा आपले ज्या मेमरीज आहेत त्या स्ट्रॉंग होत जाणार. हे कसे शोध लागतात, सगळे आपले मेमरीज स्ट्रॉंग होत चालल्यात. आपण एवढे स्ट्रॉंग आहेत. आपलं कसं झालंय माहिती आहे, ते हनुमानासारखं झालंय रामायणातल्या. तो किती स्ट्रॉंग होता, त्याच्यात किती पॉवर होती, ताकद होती, हे दुसऱ्याने कुणीतरी त्याला आठवण करून द्यायची गरज होती. तेव्हा त्याला कळणार की नाही, मी उडी मारू शकतो भारतातून श्रीलंकेपर्यंत, एवढी ताकद होती त्याच्यात. पण दुसऱ्यांनी सांगायला पाहिजे त्याला, बरोबर, जामवंतनी सांगितलं होतं. सो तसंच आपलं झालंय. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपल्या शरीरामधले जे जीन्स आहे, DNA, ज्या मेमरीज आहेत, ज्या आहे, जे निसर्गाने जे ट्रान्सफर करत आलंय, ते सगळ्यात स्ट्रॉंग आहे. आणि त्याच कारणामुळे आपण टॉप ऑफ the chain आहे. आणि त्याच कारण आता लक्षात घ्या, तुम्हाला सांगितलं मी, ओके, गोल, मोठं गोल ठेवा, की त्याच्यावर रोज काम करा. जसं जाहिराती बंबाड करतात ना रोज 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 रोज, तसं सकाळी रोज गोल लिहायचं सांगितलंय तुम्हाला. मोठं गोल ठेवा, त्या गोलाच्या बाजूला मोठ्या लोकांचे जे पराक्रमी शूरवीर होते, शिवाजी महाराज झाले, स्वामी विवेकानंद झाले किंवा महाराणा प्रताप, अशा लोकांचे फोटो लावा आणि बघा त्याच्याकडे रोज. गोल वाचा आणि बघा. जर मोठं गोल ठेवलं अत्युच्च, तर त्याच्याकडे बघा की माझे अँसेस्टर्स एवढे पॉवरफुल होते आणि त्यांचेच जीन्स माझ्या शरीरामध्ये आहेत. हे विसरू नका, त्यांचेच जीन्स आपल्या शरीरामध्ये आहेत. ते जर एवढा पराक्रम करू शकले तर तुम्ही सुद्धा करू शकता आणि जग जिंकू शकता. आपल्याला जग जिंकायचं नाही, पण ॲटलिस्ट टॉप आपले जे Goals आहेत ते अचीव करायचे. अरे आपण काहीही करू शकतो, we can do anything. सगळं नॉलेज तुमच्यात ठासून भरलंय, फक्त त्याला धार लावायची गरज आहे. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं कशी धार लावायची. आपल्या शरीराला धार लावा, आपल्या मेंदूला धार लावा, या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत आपल्या शरीरासाठी. आणि तसं तसं डिकोड होत जाईल, जसं कम्प्युटर डिकोड करतो तसं आतले DNA decode होत जातील आणि तुम्ही काहीही, you can do impossible on this earth.